अरे कोणाची नोट पडली गड्या? चल काहीतरी लिहिलं याच्यावर. तू जर मला भेटली नाहीस तर मी जीव देईन. अरे बापरे, जीव देईन? चायला गावात कोण मजनू आहे बुवा एवढा एवढा प्रेमीर कोण जन्माला आलाय का डायरेक्ट जीव देईन म्हणतोय. आयला शोधायला पाहिजे राव, शोध घ्यावा लागन भाऊ. श्यामा राम राम.
राम राम अण्णा.
आयला श्यामा आज लवकर रे जरा.
हा ना, आलो लवकरच जरा, काय घरी करमत नाही.
अयो श्यामा
काय हो अण्णा?
करमत नाही म्हणतो, काय हरवलं का रे तू?
हा. काय हो अण्णा?
नाही, मी म्हणलं काय हरवलं का तू काही?
काय तुम्हाला सापडलं का काय?
हा तो म्हणलं मी.
काय सापडलं?
अरे मला एक नोट सापडली
कितीची अण्णा?
शंभरची भाऊ.
माझी जे ना अण्णा ती किती शोधली मी अण्णा, येडा पिसा झालो मी पार त्यासाठी.
हा अरे श्यामा ही तू नोट आहे काय रे?
हा ना, बघ बरं झालं बा अण्णा तुम्ही दिली, बरं झालं तुम्ही दिली अण्णा, मी कासवीच झालो होतो एकदम.
हे बघ रे जरा. श्यामा रे तो लग्न झाले, सोन्यासारखी बायको आहे तुला, सांज सकाळ लेकरं बाळ होत्या, तुला हे असे उद्योग करायची काय गरज आहे का रे? कोणासाठी जीव देतो तू?
अण्णा तुम्ही नेमकं म्हणता तरी काय, मला काय कळा ना मग.
काय लिहिलंय वाच श्यामा त्याच्यावारे.
तू जर मला भेटली नाहीस तर मी जीव देईन. ओ अण्णा, ही मै नाही हो नोट ही.
हा
नाही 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 मै नाही नाही.
तुझी नाही? अरे मग श्यामा हे शोध लावा लागल राव, कोणाची नोट आहे?
कोणासाठी लिहिली काय माहित ही नोट कोणी.
हा ना, पाहावं लागल. काय करायचं आता हिचं?
अण्णा एक काम करू आपण, ही नोट आहे नाही रस्त्यावर टाकू आणि आपण पाहू हिला कोण उचलीत आणि कुठं जाते, आपण त्याच्या मागच जाऊ.
हम्म हा चालेल, आपण तू म्हणतो तसं टाकू का मग इथं?
हा हा या या ठेवून या तुम्ही, मी दुकानात थांबवतो, तुम्ही इथं थांबा. अण्णा बघितलं का?
कुठं जातो आपण?
झाल्या चेक नोट आज शंभर आहे. ये देवा देव पावला बाय.
टाका टोला टाका त्याला.
अरे जाल्या, अरे तुला शोभात का रे हे? अरे तो लग्न झालंय, ती बायको आणायची ते सोडून तो काय उद्योग चाललाय, कोणासाठी मारायला लागला तू?
अरे कोणाच्या मागे लागला रे तू? तुला काय अक्कल विक्कल आहे का? हा गावात राहतो तू, ती हाय ती आणायची सोडून दुसऱ्याच्या नादी लागला होय.
बावळाट,
ए श्याम्या, मी काय केलं दुसऱ्याच्या नादी कुठं लागलोय? काय कुणाच्या नादी लागलोय?
हे काय लिहिलंय तिच्या?
वाचना तिच्यावर काय लिहिलंय मग?
अरे मला कुठं वाचता येते रे श्याम्या?
अरे त्याच्या वास लिहिलंय, तू जर मला भेटली नाही तर मी जीव देईन. कोणासाठी जीव देतो तू? हा
मी माही नाही ती नोट, मला काय माहित कुणाची.
शाळेला
तू नाही ती नोट
अहं.
श्यामा,
आईला कोणाची नोट आहे?
अरे काय रे आता तू नाही तू नाही म्हणतोय, कोणाची असेल रे?
गावात कोणासाठी लिहिलं हसन भाऊ हे?
होय श्याम्या, अण्णा आलं का तुमच्या डोक्यात? मला तर वाटतं ही सुगंधासाठीच लिहिलेला असून कोणतरी.
ए नाही नाही नाही, माय पोरी असा आळ नाही घ्यायचा, ती पोर अशी नाही वागत येड्या हो.
वाना तुमची पोर नाही अशी वागत, मान्य आहे आपल्याला, पण समोरचा व्यक्ती तिच्यावर जीव लावित असेल तर त्यांनी केला असेल ना असं.
हा
मला काय म्हणायचं, आपल्याला पडतावून पाहायला काय हरकत आहे?
टेस्ट करायला
तिच्या जोरात तिच्या दारात आपण नोट टाकून देऊ, तिने जर उचलली आणि ती जर गेली तर मग शंभर टक्के.
बघा भाऊ, पण मला असं वाटत ती पोर काही चुकायची नाही असं वाटत, तरी तुम्ही म्हणता तर आपल्याला शोध तर घ्यावाच लागेल.
हा कसं बोलले बरं तुम्ही आता?
आपली नाही रे भाऊ श्यामी, मी माय हो काय आळना घेऊ बळच.
बरोबर, चला आपण काय करू, तसंच करून पाहू.
ती
हम्म चल चल.
हा चालेल चल.
अण्णा बरोबर करू आपण शाळा आता, तुम्हाला सांगतो.
हा श्याम्या, तू आयडिया लय भारी.
हा होय अण्णा, पाहिलं का इकडे जीव राहिली सुगंधा, काय घरी जायचं, इथेच नोट ठेवून बघू आपण लपून काय करते ती. चल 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 चल. अण्णा तुम्हीच बोला भाऊ, आपण नाही बोलणार काय.
ए, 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 पोरी इकडे ये, इकडे ये जरा.
काय हो अण्णा,
काय सुगंध आता तर काय आपलं तर डोकं चालना बाबा, तुला काय कळत का नाही रे? अरे किती समजत काय ते नोटवलेलं आहे, काय चाललंय तू, काय भानगडीत या मरायच्या गोष्टी प्रेमाच्या गोष्टी.
आता काय केलं मी अण्णा? कोण मा
अण्णा तिला नाही कळायचं तसं, तुम्हाला माहित नाही. हा
ओ शामराव, काय केलं मी?
काय केलं मी तुला कळायला पाहिजे काही. हा तू गावात बाई माणूस एकटी आहे, नवरा तिकडे मुंबईला राहतो आणि अशी कुठाने करते होय तू? हा कशाला करायची अशी कुठाने म्हणतो मी?
मी कटाळो श्यामा सांगून ते काय लिहिती, कायच प्रेम, मला काय नवरा तिकडं काय करू भाऊ या पोरीला राव.
मग तुम्ही आम्हाला एवढं समजून सांगा, आम्ही अजिबात नाही वागत तसे. हा
हे नीट नीट वागलं पाहिजे हो, नाही तर आपलं काय खरं नाही, आपलं डोकं आता हे व्हायला लागलो.
मग
अहो अण्णा, मी केलं काय ते तर सांगा पहिले.
काय केलं?
काय हातात तोय?
हा
पैसे आहे काय?
हा कोणाचे?
अहो ते म- माझ्याचे.
तुझेच आहे?
हा.
उघड बर जरा, उघड नोट उघडतीन वाच त्याच्यावर काय लिहिलंय ते.
बघ ना वाचून त्याच्यावर काय लिहिलंय बघ.
नोटीवर लिहिलंय कुठं काय याच्यावर?
पाठी मागून.
हा, वाच आता.
तू जर मला भेटली नाहीस तर मी जी- ए बाबू, हे माझं नाहीये.
मग कशाला घ्यायची तुझं नाही तर?
अहो मला काय माहिती, ती रस्त्यावर पडलेली होती म्हणून मी उचलली.
तू ये ना आता पांघरून घालू नको, चोर धरला ना नाहीच म्हणत असतो.
हा
हो शामराव, काही पण काय, मी काय एवढे पोरगे काय असे उद्योग घालायला? मला एक सांगा, हे केलं कोणी पण हे असं?
केलं कशाला? आम्ही ही नोट कोणाची आहे ती शोधण्यासाठी ती टाकली होती, ज्याची असून ते उचलीन आणि मग आम्ही त्याच्या मागे येऊ म्हणून आम्ही इथं आलोय.
बघितलं का अण्णा, म्हणजे शामरावनेच नोट टाकली आणि मला सांगू लागलं की तू केलं म्हणून.
ए मी एकटा नव्हतो, अण्णा पण होते. आणि ह्या जाल्याने सांगितलं आम्हाला आपल्या गावात एकच बाई अशी आहे.
का हो जालू भाऊजी, तुम्हाला काही डोकं बिकं आहे का नाही? मला फसवायचं काम करत होते का? आणि अण्णा तुम्ही बी या दोघांमध्ये सामील झाले का?
जाऊ दे आता. आता असं करा, जर तुझी नोट नाही तर ही नोट कोणाची श्यामा, याचा शोध घ्यावा लागेल राव.
नाही.
हा ना अण्णा, मी काय म्हणतो अण्णा, आपण एक काम करू, तू मला ही नोट जिथं सापडली ना तिथं टाकून देऊ आणि आपण आहे ना लक्ष ठेवू कोण ही नोट घेते.
हा
आणि आता ना त्याला सोडायचं नाही अण्णा, हे काय आपल्या आपल्याच नाव घ्यायचे कामं
हा
चालतंय, शोध घेऊ
झाली.
हा,
आपण. उगाच हिला ओरडत बसलो राव मी.
अण्णा तर मलाच म्हणले सकाळी, मग जाले नाही, मग जाल्याला बोललो आम्ही, आणि मग जाल्या म्हणलं म्हणून तो सॉरी बरं का, ए
म्हणे गावात एकच बाई आहे.
आम्ही साधारण
चुकलं ए
जाऊ दे आता, जाऊ दे.
बसलेले अशी म्हणलं नाही का याच्याकडे लोक
अरे जाल्या तोंड पण ठेव,
ए नाही घरी.
बघत
बोल नको, चल चल चल.
ए जाऊ दे आता. ए, आता भांडण करू आपण, ती कोणाची नोट आहे हे तर शोधू.
हा ती बघू, चला अण्णा आता.
हा चला जा, शांत राहा.
हा ए चुकलं बरं का, उगा संशय घेतला तर. पण अशा नोटा उचली जाऊ नको कोणाच्या, काही उग कुठं नाही करती.
माझी नोट आहे, माझी नोट आहे, माझी नोट मी बघितली पहिल्यांदा.
माय माय अरे तुमच्या आधी मी पाहिले.
अरे मी बघितली पहिल्यांदा. हे बघ, ज्यांनी पहिल्यांदा बघितली आणि उचलली ना त्याची नोट पहिली.
कोणाची आहे नोट? कोणाची आहे? खरं सांगा नोट कोणाची आहे?
कोणाची आहे नोट?
मी उचलली पहिल्यांदा माझी.
ए अरे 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 काय आहे पुरुषा, अरे काय आहे?
हा अरे नोट मी बघितली, मी उचलली, हो लगे म्हणतो.
अरे म्हातारा डांगरे, अरे त्याच्यावर काय लिहिलेलं आहे वाचलं का तू? काय हे धंदे करतो का रे?
अरे नोट असली तर काय, त्याला नोट येते.
अरे त्याच्यावर लिहिलेलं वाच.
हा बा तुम्ही वाचा एकदा आधी.
हा
बरोबर.
काय करावं वाच.
पाठी मागून.
अयो ही माझी नाही बाबा.
मग तुला हेच म्हणतो म्हाताऱ्या, तू हे का ते काम.
हा
अरे पण मला काय माहित काय आहे ते.
अण्णा लक्षात आलं का तुमच्या? त्या आबाचा राहू द्या बाजूला, ही नोट ढिग्याची आहे.
याचीच नोट आहे.
पाहिलं की पिळकुटी घालून खिशात घालतात त्यो.
ठीक आहे, तुला अक्कल आहे का रे?
माहीत नव्हती.
हा तू आंगळे हे धंदे करतो का तू गावात?
काय हे धंदे तसले.
मग काय खरं सांग आता, नाही लय
काय खरं
ए
फटके.
सांगा, ठीक आहे नाही ते.
पोर्या व्यवसाय तू केवढा तू आणि काय उद्योग काय मरण्याच्या आणि प्रेमाच्या गोष्टी त्याच्यावर येतो.
बघ नीट सांग.
अहो अण्णा शामराव तसं नाही झालं.
मग?
मी नाही आता पूर्वीच माझा होतो आठ दहा दिवसापासून, ती ना मला भावच देत नव्हती.
हा मग
मग मी त्या आयडिया केली, श- शंभरच्या नोटीवर म्हणलं लिहून पावा.
म्हणजे जीव द्यायच्या गोष्टी करतो तू?
हा, आणि भेटलं तिला ही नोट तर ती प्रेम तर येईल
शाबास,
नाही नाही, हे डेपुटीच्या कानावर घालावं लागेल अण्णा आपल्याला.
माझ्यावर.
हे बरोबर नसतो उद्योग वाढून ठेवीन.
हा
हे बरोबर बोलला शामराव,
अहो नाही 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 नाही
ए श्याम्या, अरे पण कोण आहे तिथं कळली पाहिजे का नाही आपल्याला?
डेप्युटीला सांगायचं.
कोण आहे रे?
हा
सांग नीट सांग.
नाही नका बुवा अण्णा.
कोण आहे सांग.
घाबरत असलं तर आम्हाला सांग दोघांना.
नाही नाही आमचं काय नाही आता, आमचं काय विचार करतो आता, सांग त्यांना सांग.
हा
तुझं काम होत असेल तर बघ.
काय अण्णा पोरग ये. अरे ठीक आहे, तुला काही कळत का रे?
काय
ती केवढी तू केवढा, अरे तिच्या कडो घेऊन येणार ना तुला ती गावभर.
तिच्या सोबत तर तुझी जोडी लावली ना, तू ट्रकला जॉक लावल्यासारखं दिसती.
ए अरे त्याची कशाला येड करता,
ठीक आहे, माफी माग अण्णाच्या नावासमोर, परत अशी चूक करणार नाही म्हणून.
हा
अण्णा आबा चुकलं माझं.
हा अरे असं प्रेमासाठी कोणी जीव देत असतं का का धाड्या?
मग
एवढं सोपं आहे का रे जीव द्यायचं? हा
अण्णा आबा आम्ही समजून सांगू त्याला व्यवस्थित आता.
त्याला आमच्या बाजू
हा चल एकदम समजून सांगतो व्यवस्थित त्याला.
नीट नीट.
हा नीट सांग हा.
पार हो जायचं.
असं नाही करायचं, कळलं का तुला?
एवढं एवढं दिसतंय, देऊ का फटका?
हा एवढीस एवढीस तू आणि कुठे नाही करतो एवढे तू नाही झाले.
हा
तुला सांगतो हे ना सुधारणारा पोरग नाही. तुला सांगतो आपल्याला ना डेप्युटीच्या काना घालायला लागेल.
हा
ते ते काय म्हणते नंतर माहिती का, अरे तुम्ही गावातले शाने सुरते होते ना, मला सांगायचं ना आधी, फार जीव द्यायपर्यंत गोष्टी केल्या आणि तू आम्हाला सांगितलं नाही.
हा लाव का फोन?
नाही नाही आपण
ए नाही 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 नका लावून अहो शामराव.
नाही नाही लावतो, थांब ना. नाही लावतो.
डेप्युटीला सांगावं लागणार आहे आपल्याला.
अहो नका नका नका, तुमच्या
नको ना काय नको.
लाव का?
पाया पडतो राहू नका.
अरे चुका करायच्या आणि मग पाया पडायचं काय अर्थ आहे त्याला?
होती राव तू पण जाऊ दे आता, नका सांग त्यांना.
काय जायची जावती करतो, जावती जावती करू नको.
अरे सांग
ह्याला ना कोल दांडा घालूनच हाणायला लावू.
डेप्युटी बरोबर करते.
हा
नका हो, मला ताडून देतील राव ते. नका सांग.
हे बरं कळत तुला, काढून देतील मग तुला आधी करायच्या आधी कळत नाही का तुला?
हा
आपण कोणाच्या घरी राहतो, एवढा मोठा गावातला प्रथम नागरिक, डेप्युटीच्या घरावून अशी कुठे नाही करतो तू, पोलीस बिलीस आली उद्या काय करायचं?
मग
नाही
नाही सांगावंच लागेल.
सांगू का डेपोटीला? सांगू?
अहो नाही राव,
मग एक काम कर, चल शंभर काढ. अरे बघतो काय काढ.
आणि मला मला शंभर दे तेवढेच आहे, मग मी चालू डेप्युटीला सांगायला.
तेवढेच राव शामराव. हा अ नाही राव असं नाही करू
हा त्याला शंभर दिन मग.
काहीतरी अडीच हजार राव, मी नंतर देईन तुम्हाला.
काय नंतर दे ना, डेप्युटीच्या घरचा माणूस आणि शंभर रुपये ठेवितो. चल.
चल सुट निघ. अरे जाऊ दे, शंभर काय ना भेटले ना. <laughs> चल येऊ घ्या.
चल.
ही गादी कस काय फाटली? कुत्रे बसत आहेत काय याच्यावर?
हा, हे कुत्र्यांनीच केलंय, सगळं फाडून टाक.
काय रे ठीक आहे,
गावात पोलीस आले आणि शामरावला त्या विषय विचारित होते.
कशाला? हा का?
हा आणि अं, शामराव म्हणे भाऊ मी तुम्हाला मदत करून देईन म्हणे त्याला धरायला.
हा ना
मला असं वाटतंय का शामराव पोलिसांची मदत करायला तुला पतलून द्यायला मदत करतील राव.
हा ना, व्हायला अवघड रे. मग आता काय करावं लागेल?
तर झालंच आहे पण.
हा झालं. अरे मी ना एकदा हॉटेलवर गेलो बर का, येऊ घ्या.
हा हा
हॉटेलवर गेलो तिथं लय भांडणं झाले रे.
हा.
मी काहीच करीत नव्हतो, मी साईडला बसलेलो होतो.
हम्म.
त्या भांडणात आहे ना माझ्या बळच नाव टाकलं राव, मला बळच तारखी बिरखी पाडायला लागल्यात.
पण कायचे भांडणं झाले होते? काय भांडणाने एवढे पोलीस कस काय येते नाही इथं?
अरे धाबे होते दोघांची, अं, म्हणजे एका निवरोकडे बघते म्हणून भांडणं झालती. जातो भाऊ, मला लपावं लागून कुठंतरी.
एवढं
वाच भो,
एवढे एवढे याच्यावरून तो इकडं कस काय येते ते?
अरे बळच नाव टाकलंय माय त्यांनी, यो बियो आता तिथं.
अरे कुठं नको जाऊ.
मी जातो भो.
हा कुठं नको जाऊ म्हणजे मला लपावं लागेल येड्या.
कोणी अय अय झाल्या कोणाला मारलं बिरलं काय नको यांनी.
सुगंधा
अयो काय हो जालू भाऊजी,
काय नाही, मला तुझ्या घरात लपवणार राव.
का बरं?
माया मागे पोलीस लागलेत, ते येऊ राहिले तिकडं.
हो जालू भाऊजी, तुम्ही काय उद्योग घालता हो? आणि माझ्या भोवती आता तुम्हाला काही कामधंदे नाही का दुसरे?
अरे काय काम धंदे ना, मी नुसता बसलो होतो तिथं, त्यांचे भांडणं लागले, त्याच्या डोक्यात बाटली टाकली, ते बरंच राडा झाला. तुला नंतर सांगेन, मला लपव आधी.
बाई काय डोक्याला ताण आहे व्हा मधी, काही खरं नाही तुमचं.
सुगंधा, अय सुगंधा, सुगंधा,
काय हो इकडे काय काय
ऐक ऐक ना, तू तू जालूला पाहिलं का?
नाही का हो?
हे बघ, तू जर आला ना तुझ्याकडं तर त्याला थारा देऊ नको बरं का.
हा का बरं?
अरे त्याच्यावर वॉरंट निघालाय पोलिसांचा, त्याला त्याला शोधू राहिले ती वॉरंट, मी त्याला पकडायचंय.
अयो वॉरंट काय असतं हे? हा का बरं?
हा तुला अरे त्याने काय केलं मला माहित नाही पाहिजे, तुला सांगतो मी. पण पोलीस म्हणले त्याला हजर करा. आता काय होईन, त्याला हजर करणं गरजेचं आहे. काय होईन, हजर केलं ना त्याला जामीन करता येईन, पण आपण त्याला हजरच नाही केलं तर मग वॉरंट निघन आणि जो त्याला थारा देईन का त्याच्यावर बी गुन्हा दाखल होईन. त्याच्यामुळे ना आला तर त्याला ठेवू नको बरं का.
अयो
मी येतो, मी पाहतो त्याला कुठे येते.
हा हा हा
काय आहे डेप्युटीला सांगून काही करता येईल जामीन बिमीन, पण ते असा फरार होत राहील तर अजून केस वाढन ना.
हा हा हो चालू भाऊजी, चला बाहेर या, बाहेर या पहिले तुम्ही,
लक्ष द्या तू.
अरे नको ना.
तुम्ही बाहेर या पहिले. ओ तुम्ही इथून जा बरं का, कारण हे असं लचंड आहे ना, माझ्या मागे लावू नका तुम्ही. माझ्या घरच्यांना जर माहीत झालं नाही असं काही पोलीस स्टेशन वॉरंट बिरंट आणि ते तुम्हाला पकडून नेतील, मला लय हाणतील माहिती का, आणि मला घरात बी राहू देणार नाही. तुम्ही निघा पहिले इथून.
नाही नाही, तो लय भारी लपिलो होतं, मला लपू दे नाही तर दोन चार दिवस काय नाही होत राव.
हो मी तुमच्या पाया पडते, मला एका फंदात पाडू नका तुम्ही. ऐका ना जालू भाऊजी,
अरे काय नाही होणार राव, लपू देईन राव, लपव नाही इथं.
काय लपव नाही काय खाऊ बी काय, मला जर धरून नेलं त्या लोकांनी तर, आणि मी असं ऐकलं की ते मला पण मध्ये टाकतील म्हणून, त्यापेक्षा तुम्ही निघा इथून. ऐका हो, जाओ तुम्ही जाना. अहो जाओ जालू भाऊजी जाना.
जाऊ इकून जाऊ दे.
आई निघाले का? हे काय डोक्याला ताण आहे हा.
आड आड. आबा,
हा
हो आबा, मला तुमच्या घरात लपू दे, माझ्या माग पोलीस लागलेत राव.
हा बोल ना. पोलीस लागले?
हा.
बरं एक मिनिट इकडे बस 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 बस.
काय? हा, इथं ना हात चला ना, घरात चला ना, घरात लपा ना राव.
इकडे इकडे चाल, जवळ आहे ना, इकडे इकडे जवळ आहे. बस बस बस. काय झालं काय झालं?
सांगा. हा, अहो मी त्याच्या डोक्यात मी नंतर सांगतो ना, मला आधी लपा ना.
बर बर. ए श्यामा, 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 श्यामा लवकर ये श्यामा, श्यामा. अरे शंकर, ते जालेला पोलीस स्टेशनला हजर करायचं राव.
हा
हा
काय काय भानगड झाली रे?
ते त्याला पोलीस स्टेशनला बोल.
हो अण्णा, हो काय राव ते पोरग नुसतं पळत आहे ते.
काय रे?
अहो सापडायलाच तयार नाही ते. बडे मेजर आले होते, ते म्हणले तुम्ही तुम्ही त्याला जर हजर नाही केलं ना तर त्याला त्याच्यावर आरोप दाखल होईल म्हणे परत.
जाल्या ना?
हा, आणि त्याला जामीन नाही होणार.
अरे त्याच्यामुळे ते तोंड लपित, तोंड दडीत पळत राव. आता गेले इकडे ते.
कुठं?
अरे आता गेले हो.
इकडे गेलं काय ते?
चला बरं, चला बरं.
चला चला पटकन चला, त्याला आहे ना धरावं लागेल, आपल्याला हजर करावं लागेल, त्याशिवाय जामीन नाही होणार त्याला.
चाल ना बाबू.
कुठं बघा भयाला आता.
हो अण्णा, तू कुठे लपलाय काय माहिती. काय आता काय करावं काय काय ना मला.
तिथं नाही का?
नाही नाही इकडे कशाचा त्यो अशा एवढ्या ढवळ्या दिवस थांबन का त्यो? मला तर वाटतं ना कुठं तरी निघून गेला का काय माहिती. अण्णा काय झालं डोक्याला आता तुम्हाला सांगतो.
हम्म
कुठं शोधायचं मला पंचायत झाली. योग्य यायला विचारू. ए योग्य, ते जाल्या पाहिला का रे?
काय? हा पाहिलं ना, ते आम्ही तिथं बसलो होतो तर दिघे आला होता.
अरे कुठं? हां
दिघ्या म्हणे जाल्याला का पोलीस आले म्हणून तुला धरायला. तो असा चिंगाट पळाला ना, कुठं गेला काय माहिती भाऊ.
पाहिलं का अण्णा तुम्ही, ह्या डिग्याला काही उद्योग नाही ना, नाही तर बरोबर सापडला असता तो आपल्याला.
हा
आता डिग्याने त्याला सावध केलं म्हणून तो फरार झाला.
कुठं
योग्य आमच्या बरोबर चल बरं, चल शोधू लागा त्याला, धरून द्यावं लागेल आपल्याला पोलिसांना.
धरून द्यावं लागेल त्याला. चल.
चला बघू.
शोधू, सापडू कुठं तरी.
हम्म हम्म. मी सुगंधाच्या घरी बी गेलो होतो पण तिथे बी नव्हता तो. तिला बी सांगितलं, म्हणलं आलं ना आम्हाला सांग लगेच तू.
अहो शामराव इकडं नसन आला तो.
अरे मान्य आहे बापा, पण आपल्याला तुला सांगतो कोपरा ना कोपरा शोधावा लागेल गावातला, त्याला धरून द्यावा लागेल पोलिसांना, माहिती आहे का तुला?
हा हा ना.
मग
शोधू आपण. कुठं गेला काय माहिती भाऊ शामराव.
अरे सगळं गाव शोधून झालं भो.
बाथरूम मध्ये लपला.
ते उघड्याच दरवाजा आहे तो. काय कुठे शोधव तरी कुठं आज झालंय. हा अण्णा कुठे गेला असेल बरं यो योगेश काय करावं रे, काय करा काका ते जालेला पाहिला का तुम्ही? नाही होय? होय ना, आयला कुठं पावा काय नको त्याला. बघितलं का गावात किती लोकांना विचारलं असेल मी, मोकर बोबडा झाला बा त्याचा तर. अण्णा काय करावं काय कळा ना मला, तुम्हाला सांगतो मी.
शामराव इकडं नसन काय.
अण्णा पायजामा पायजामा. अरे तुम्ही शांत राहा, मी इकून जातो, तुम्ही इथंच थांबा सगळे, बरं का? चल गपचिप.
ए ए येड्या, बावळाटवाडी काय करतो?
ऐ, ऐ, सोड मला, सोड.
काय
काय सोड आला मला वॉरंट आहे. श्याम्या तू मित्र आहे, तुला कळत का नाही रे?
त्याला सोड तू, तो त्याचा ऐकून घे जरा, काय म्हणतो तो जाल्या.
तू सोड, तू सोड, सोड त्याला.
कुशाल पोलिसांच्या ताब्यात येऊन राहिला राव श्याम्या.
अरे बावळाटा ऐकून घेतो, काय करतो ते मित्र आहे तू.
हा
अरे तुला कळत काही?
काय
अरे तू असा पळत राहिला, पोलिसांना सापडा नाहीस, आणि जर पोलिसांनी तुला धरला तर तुला सोडते तरी का ते? अरे आम्ही सगळे तुला जामीन करायसाठी सापडू राहिलो.
हा
जामीन न केल्यामुळे वारंट निघालाय बावळाट कुणाचा.
मग त्या तारखेला एक तर जात नाही तू, गेला असता कशाला कुठे झाला असता? आता तुला आहे ना हजर व्हावं लागत, मग मी जामीन होणार आहे तुला. मी उद्या उतारा काढतो, तुला जामीन होतो, उद्याच्या उद्या तुला सोडून आणतो मी, कळलं का तुला?
हा
मी काय पोलिसांना मदत नव्हतो करीत, तू हीच मदत करीत होतो.
गेल्या गेल्या आणलं मग
अरे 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 ते मित्र म्हणून करीत ते समजून घे, हाणलं मग.
ते काय लहानतेन तुला? अरे बावड्या तू निर्दोष आहे हा, पण आता तुला तारखा तुला तारखाला बोललं ते नाही तर तारखाला गेला नाही तू, त्याच्यामुळे वॉरंट निघालाय, कळलं का तुला?
आता तुला जामीन करून परत आमच्यात घेऊन येणार आहे लगेचच्या लगेच आम्ही.
लगेच आण सोडते ना मला ते.
हा आम्ही आहेत ना
मग धावपळ काय साठी करतो आम्ही? गावभर टक तुकडे पडले पायाचे आम्ही गावापासून हिंडतोय.
पायाचे.
मग तो सांगायचं ना मला आधी असं.
अरे भाऊ तुला सांगलंच यायचं तर त्याच्या आधी योग्य म्हणला ते तिथं ठीक आला आणि तुला सांगितलं मी पोलिसांना मदत करतोय. अरे ते पोलिसांनी मला सगळं समजून सांगितलं काय आहे काय नाही, तुमचा मित्र आहे तर तुम्ही घेऊन या भाऊ त्याला. आणि मी असं म्हणलं तर ठीक आहे तुला सांगितलं, मी तुला धरून देऊ राहिलो. अरे काय
तुला थांब म्हणलं तर तू पळ पळून गेला त्या दिवशी.
पळवायला लागला तो. तरी मी म्हणत असतो हे ठीक आहे ना, काय ना काय कान घालतोच.
मग अरे मित्रावर विश्वास ठेव,
मित्र म्हणून करीतो रे मित्र.
हा
कळलं काय?
चल मग.
चल
हा चला अण्णा.
चला.
चला.